चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आगामी परीक्षेसाठीचं G K, T C S, I B P S आणि एम पी एस सी सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्यांच्यामार्फत जे काही तुम्हाला वेगवेगळ्या एक्झाम्स घेण्यात येणार आहे वेगवेगळ्या पदांच्या, त्यासाठीचं जी के बघतोय. आणि आज आपलं प्राचीन भारताचा इतिहास आणि याचं जी के ना थोडंसं स्पष्टीकरण घेऊन आलोय मी, डिटेलमध्ये घेऊन आलोय, जेणेकरून तुम्हाला पुन्हा त्या प्रश्नावर डबल अभ्यास करायची गरज पुन्हा पडणार नाही. सिंधू संस्कृतीतलं लोथल हे शहर टिंबटिंबच्या उपनदीच्या बाजूला होते. आता हे शहर नेमकं होतं कुठे, कोणत्या नदीच्या उपनदीच्या बाजूला असं तुम्हाला विचारलंय. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमचं उत्तर काय येतं ते आधी सांगतो आणि नंतर मग स्पष्टीकरणाकडे जातो. तर साबरमती ही जी नदी आहे ना, साबरमती, साबरमती के संत गाणं ऐकलंय, ही साबरमतीची उपनदी होती भोगवा. या भोगवाच्या काठावर हे शहर आहे. कोणतं? लोथल हे शहर सिंधू संस्कृतीतलं माहीत असलं पाहिजे. आता लोथल म्हटलं की गुजरात, सिंधू संस्कृती ख्रिस्तपूर्व जवळपास चोवीसशे वर्ष जुने असलेले हे शहर आणि कोणत्या मोठ्या शहराजवळ तर अहमदाबाद जवळचं हे शहर आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये याचा शोध लागतोय. आणि आता लोथलवर आणखी एक प्रश्न आहे की एक बंदर होतं आणि इथून मेसोपोटेमियाबरोबर भारताचा व्यापार सुद्धा चालायचा, असे पुरावे आपल्याला त्या ठिकाणी भेटलेले आहेत. लोथलबद्दल एवढी किमान माहिती आपल्याला असली पाहिजे. बघा या ठिकाणी लोथलमधल्या काही अवशेषांचं चित्र आपल्याला दिसतंय. लोथलचं भारतातलं स्थान या ठिकाणी दिसतंय आपल्याला. बघा हा जो गुजरातचा भाग आहे इथे तुम्हाला या ठिकाणी लोथल दिसतंय. ओके, आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी बघा, मानवाच्या अगदी सुरुवातीच्या प्रागैतिहासिक काळाला आम्ही काय म्हणतो? एकदम सुरुवातीचा काळ, त्याला प्रागैतिहासिक काळ असंही आम्ही म्हणतो. त्याला दुसरं नाव काय आहे? त्याला नाव आहे पुराणाश्म युग. काय? पुराणाश्म युग असं त्या कालखंडास, एकदम सुरुवातीचा कालखंड आपण म्हणूया त्याला, या ठिकाणी त्या पद्धतीचं नाव आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. बघा आता तुम्हाला पुराणाश्म युगावर आणखी काही विचारलं तर याला इंग्लिशमध्ये शब्द आहे पॅलिओलिथिक एरा. पॅलिओलिथिक एरा म्हणजे जे आश्मयुग आहे, आश्म म्हणजे दगड, याचा हा भाग आहे जो एक पंचवीस लाख वर्ष ते सुमारे बारा हजार वर्षापूर्वीचा पूर्वीचा हा कालखंड आहे. आता याच्यात आश्म म्हणजे स्टोन, म्हणजे थोडक्यात दगडी हत्यारं या ठिकाणी वापरली जायची. मानव शिकार करायचा आणि अन्न गोळा करून आपलं जीवन जगायचा. पुराणाश्मयुगाबद्दल जेव्हा तुम्हाला विचारलं जातं तेव्हा ही माहिती माहीत असली पाहिजे. आणि मग पुराश्मयुग हा आश्मयुगाचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात आधीचा भाग आहे. खडकांचे जे हत्यारं होती, दगडांचे हत्यारं, त्यामध्ये हातोडे, स्कॅपर्स, चाकू लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहे त्या या ठिकाणी वापरल्या जायच्या, म्हणजे कापण्यासाठीच्या. जीवनशैली म्हणाल तर इथे भटकं जीवन आहे, पूर्णतः भटकं, शिकारी आणि अन्न गोळा करून जगायचा, कंदमुळं असेल, प्राण्यांची शिकार असेल यावर. आणि या काळामध्ये भीमबेटकासारख्या गुफा, गुंफाचित्र त्या ठिकाणी कोरलेली आपल्याला दिसतात. बघा बरं का, भीमबेटका कोणत्या राज्यात आहे हा प्रश्न तुम्हाला आला आहे. आता पुराश्म युगाचे तीन भाग म्हणाल तर पूर्व लोअर पॅलेओलिथिक कालखंड हा एकदम सुरुवातीचा, दगडी हत्यारी साधं एकदम. मध्यमध्ये ती हत्यारं विकसित झाली, थोडंसं तंत्रज्ञान मिडलमध्ये, आणि अप्परमध्ये कला आणि सांस्कृतिक विकास आपल्याला दिसून येतोय. पुढे खालील कोणत्या नदीचं प्राचीन नाव हे विपाशा असं आहे? बघा, नद्या आणि त्यांच्या प्राचीन नावावर तुम्हाला वारंवार प्रश्न आलेले आपण बघतो प्राचीन भारताच्या इतिहासासंदर्भात. हे जे विपाशा नाव आहे हे बियाश बियास या नदीचं आहे. बघा विपाशा, बघा विपाशा हे बियास या नदीचं नाव आहे. आता बियासबद्दल जर आपण अतिरिक्त माहिती घ्यायची म्हटलं तर <clears throat> हे विपाशा म्हणजे संस्कृत नाव. आता या नदीबद्दल जर बघितलं बियास या नदीबद्दल तर ही हिमाचल प्रदेशातील रोहतांग खिंडीजवळ उगम पावणारी नदी आहे. पुढे पंजाबमध्ये ही प्रवेश करते आणि हरिके या ठिकाणी सतलज नदीला ही मिळते आहे. आता हरिके या ठिकाणी कोणतं धरण आहे असा एक वेगळा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. बघा, रोहतांग खिंडीपासला उगम बियासचा माहीत असला पाहिजे. लांबी म्हणाल तर चारशे साठ किलोमीटर एवढी लांबी त्या ठिकाणी या नदीची आहे. कुल्लू खोरं जे आहे त्या ठिकाणी हा आणि सिंधू नदी प्रणालीचा हा एक भाग आहे. सतलजची ही उपनदी आहे असं आपण म्हणूया. हरिके या ठिकाणी ती मिळते आहे. यामध्ये कुलू असेल, मंडी असेल यासारखे काही ठिकाण. आता हे बियास नदीचं नाव पडलं कसं, तर व्यास ऋषी जे आहेत, आता व्यास ऋषींनी कोणतं महाकाव्य लिहिलंय हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये, तुम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. त्यांनी तपश्चर्या केली होती व्यास ऋषींनी या नदीच्या काठावर, म्हणून बियास असं नाव पडलं. पंजाबसाठी महत्वाची आकर्षणाचं केंद्र कुल्लू खोऱ्यामध्ये पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी पोंग धरण बांधलेलं आहे. बघा, पोंग डॅम किंवा पोंग धरण बियास नदीवरचं आपल्याला माहीत असलं पाहिजे. चाणक्य बॅच तुमच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशनवर चालू आहे. पशुधन पर्यवेक्षक असेल, जी एम सी भरती असेल, नगर परिषद आणि मनपा भरतीची विजयी भव बॅच, ग्रामसेवक भरतीची विजयी बॅच, हे विजेता बॅच, या बॅचेस तुम्हाला जॉईन करता येईल. abhyas katta ॲप आहे, स्क्रीनवर तुम्हाला संपर्क नंबरसुद्धा दिसतोय, तुम्ही यावर व्हॉट्सअप मेसेज करू शकतात अतिरिक्त माहितीसाठी. बघा, प्राचीन भारतासंदर्भात आणखी काय आहे? इसवी सनाच्या पहिल्या सहस्राब्दीच्या मध्यभागी लिहिलेल्या जातक कथा कोणत्या भाषेत लिहिल्या गेल्या? बघा, जातक कथा हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकलाय, पण या जातक कथांची भाषा कोणती आहे? जातक कथा या एकतर बौद्ध धर्माशी संबंधित आहे, हा पहिला मुद्दा तुम्हाला माहीत असला पाहिजे. आणि बौद्ध धर्म म्हटला की इथे पाली नावाची भाषा तुम्हाला माहीत असावी, पाली.
पुढे आपण जातोय प्राचीन भारतामध्ये झालं, ओके, जातक कथावरचा झाला आहे आपला प्रश्न. जातक कथा म्हणजे काय? तर गौतम बुद्धांच्या पूर्वीच्या जन्मातल्या ज्या कथा आहे ना त्या म्हणजे जातक कथा आहे. गौतम बुद्धांवरच्या त्या जातक कथा आहेत. आपण जे बोधिसत्व नावाचा शब्द वापरतो, ज्ञान किंवा मोक्ष प्राप्त झालेले प्राणी, त्यांचे विविध जन्मांचं वर्णन जातक कथांमध्ये आहे. म्हणजे बुद्ध हे विविध प्राण्यांच्या माणसांच्या रूपात कसे जन्माला आले, त्यांनी त्या ठिकाणी नैतिक आणि सामाजिक मूल्य कशी पाळली, जे की आपल्या समाजाला आज उपदेशपर आहेत, त्या जातक कथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. आता जातक कथा या मनोरंजनासाठी पहिला मुद्दा तर, आणि दुसरं चांगलं जीवन जगण्याचा मार्गदर्शक म्हणून या दोन्ही पद्धतीने जातक कथांचा उल्लेख आपल्याला दिसतो. धर्मानंद कोसंबी यांनी या ठिकाणी मराठीमध्ये त्यांचा अनुवाद केला आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. खालीलपैकी कोणते सिंधू खोरे संस्कृतीमधील ठिकाण गुजरातमध्ये आहे? बघा आता सिंधू खोरं म्हटलं आणि गुजरात म्हटलं की तुम्हाला ते ठिकाणच माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. बघा सिंधू नदी खोऱ्यामधलं ठिकाण जे गुजरातमध्ये आहे, कोणतं ठिकाण? आता गुजरात म्हटलं की आपण मला वाटतं हा प्रश्न ऑलरेडी झाला आपला. लोथल नावाचं जे ठिकाण आहे गुजरातमधलं ते आपल्याला या ठिकाणी माहीत असावं. लोथल आपण त्यावर बोललेलो आहे. पुढे जातो. भीमबेटका लेणी आणि शैलगृहे कुठे आहेत? बघा बरं, भीमबेटका लेण्या आणि शैलगृहे तुम्हाला विचारलेले आहे. हा प्रश्न मी ऑलरेडी तुम्हाला विचारला. मध्य प्रदेश जे आहे, एम पी जे आहे, या ठिकाणी या लेण्या आपल्याला दिसतात. बघा बरं का, एम पी मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी या लेण्या आपल्याला दिसून येतात, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय, पण भीमबेटकाबद्दल थोडंसं अतिरिक्त आपण बघूया. या ज्या मध्य प्रदेशमधल्या भीमबेटका या ठिकाणच्या ज्या लेण्या आहे या कशासाठी प्रसिद्ध आहे? प्रागैतिहासिक दगडी चित्रांसाठी प्रसिद्ध आहे. तुम्हाला मी कालखंड सांगताना या लेण्यांचा उल्लेख केला होता. आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये या समाविष्ट आहे, म्हणून भीमबेटकावर अनेक वेळा प्रश्न विचारले गेले. बऱ्याच जणांना वाटतं अरे मध्य प्रदेशमधले प्रश्न आम्हाला का विचारतात? युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात आहे म्हणून. मग शिकार, अन्न गोळा करणे, सामाजिक क्रियाकलाप या सगळ्यांचं वर्णन या ठिकाणच्या चित्रांमध्ये आपल्याला दिसतं. दगडी चित्र आहे. ओके, दोन हजार तीनमध्ये जागतिक वारसा स्थळ आहे. रॉक शेल्टर म्हणून या ठिकाणी विंध्य पर्वतरांगेमधले जे असंख्य खडका आहेत त्यांचे आश्रयस्थानं म्हणून या ठिकाणी यांना ओळखलं जातं. पुढे आपण जातोय, प्रसिद्ध सिंधू खोरे आहे मोहन जोदेरो किंवा मोहन मोहन जोदारो. याचं प्र पहिल्यांदा उत्खनन कोणी केलं? तो भारतीय पुरातत्व शास्त्रज्ञ तुम्हाला विचारलाय. बघा आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. या ठिकाणी उत्खनन करणारा शास्त्रज्ञ राखालदास बॅनर्जी. काय? राखालदास बॅनर्जी.
हा शास्त्रज्ञ आहे जो या ठिकाणी हे उत्खनन करतोय. कधी करतोय? एकोणवीसशे बावीस मध्ये करतोय. पुढे बी बी लाल यांचं नाव सुद्धा आम्हाला माहीत असलं पाहिजे, पण ते वेगळ्या याच्यासाठी ते ठिकाण होतं कालीबंगन. काय? कालीबंगन. तो थोडासा नंतरचा कालखंड आहे, पण एक कालीबंगन सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे तेवढंच. ओके. आणि पुढे मग एस आर राव यांनी चोपन्न त्रेसष्टमध्ये लोथल या ठिकाणचं हडप्पा संस्कृतीचं उत्खनन केलेलं आहे. हे कालावधी आणि त्या ठिकाणी यांनी केलेले उत्खनन आपल्याला किमान माहीत असावेत. आता हे मोहनजोदडो म्हटलं की सिंधू संस्कृती, प्राचीन शहर आणि ते प्रसिद्ध स्थापत्यशास्त्रासाठी एक विशिष्ट अशी शहराची रचना आहे. हे चित्र तुम्ही याच्या आधी बघितलं असेल. काय होती मोहनजोदडो संस्कृतीची वैशिष्ट्ये? सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे इथलची शहरं अत्यंत सुनियोजित अशी होती. रुंद रस्ते होते, सांडपाण्याची व्यवस्था होत्या, विटांचा वापर या ठिकाणी होता, दोन तीन मजली घरं या ठिकाणी होते, सार्वजनिक असे स्वच्छता स्नानकुंड या ठिकाणी होते, सार्वजनिक स्नानकुंड वैशिष्ट्ये, धान्यांची कोठारं होती. या बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. पुढे पुरालेख म्हणजे काय, एपिग्राफी म्हणजे काय, हा एक प्रश्न तुम्हाला विचारला. कशाला म्हणणार हो तुम्ही एपिग्राफी? पुरालेख इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. पुरालेख म्हणजे शिलालेखांचा अभ्यास. शिला म्हणजे काय? दगड. दगडापासून जे काही लेख लिहिले गेले, दगडावर कोरलेले लेख आहेत, त्यांचा अभ्यास करणं म्हणजे एपिग्राफी. खालील कोणता धातू मानवाने प्रथम वापरला म्हटलंय? बघा, कोणता वापरलाय? लोखंड वापरलाय, सोनं वापरलाय, तांबे हा धातू आहे सगळ्यात आधी मानव वापरतोय. आणि पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठावर वसलेली आहे? आता हे मला वाटतं सगळ्यात सोपं आहे. नदीचा काठ म्हटला की रावी नदी लक्षात ठेवा, सिंधू नाही, रावी नदी. मग या ठिकाणचं कालीबंगन असेल ते सतलज नदीच्या काठावरचं, लोथल म्हटलं की भोगवा नदी, मोहनजोदारो म्हटलं की सिंधू नदी. बघा बरं, लहान लहान गोष्टी. मोहनजोदारो म्हटलं की सिंधू, हडप्पा म्हटलं की रावी. आता हे तांब्याबद्दल तुम्हाला सांगितलं की पहिल्यांदा वापर कॉपरचा केला आहे. कोणत्या युगात केला आहे? नवपाषाण युगामध्ये केला आहे. निओलिथिक यो एज आपण त्याला म्हणतोय. आठ हजार बी सीच्या सुमारास हे एज होतं. तांब्याचे हत्यारं वापराय वापरले जायची, भांडे या ठिकाणी बनवण्यासाठी वापर होता. ओके, तांबं हे नैसर्गिक रूपात सापडायचं, त्याचा वापर व्हायचा. नंतर मग मिश्रण जे होते कांस्यसारख्या धातूमध्ये तांब्याचा वापर झाला. आता हडप्पा हे रावी नदीच्या काठावर आहे. रावी ही सिंधूच्या नद्यांपैकी एक, उपनद्यांपैकी एक नदी आहे, हे आपल्याला माहिती आहे. आता रावी नदी मुख्यत्वे हिमाचल प्रदेश, भारतातून पुढे पाकिस्तानमध्ये जाते. आता हे हडप्पा हे शहर जे रावी नदीच्या काठावर होतं ते सध्या पंजाबमध्ये आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, आपण पुढे जातोय. गुजरातमध्ये कोणतं हडप्पा संस्कृतीचं ठिकाण सापडलेलं आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी कोणता. आता तुम्हाला एक आपण ते लोथल वगैरे बघितलं, पण आणखी एक जसं ऑप्शन येईल तसं जावं लागेल. धोलवीरा नावाचं ठिकाण मागच्या दोन तीन वर्षात फार हे चर्चेत आहे, मागच्या पाच वर्षामध्ये.
काय? धोलविरा हे महत्वाचं आहे. धोलविराबद्दल तुम्हाला प्रश्न आले. इमान इनामगाव हे पुरातत्व स्थळ कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र नावाचं राज्य आहे, त्या ठिकाणी इनामगाव नावाचं ठिकाण आहे. बघा, धोलविरा गुजरात राज्य, कच्छ जिल्ह्यामधलं हे ठिकाण आहे. ओके, धोलविरा एक पंधराशे वर्षापूर्वीचं हडप्पा संस्कृतीमधलं एक महत्वाचं शहर होतं, माहीत असावं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये जगतपती जोशी यांनी या ठिकाणी धोलविराचा शोध लावलेला आहे. पुढे उत्खनन एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच दरम्यान आर एस बिस्त यांच्या नेतृत्वाखाली होत उत्खनन सुद्धा होते. जलव्यवस्थापन आहे, मोठी जलाशय आहे, सुनियोजित शहर आहे. आता राजस्थानमध्ये हडप्पाचं परिपक्व असं अवस्था असलेलं एक ठिकाण तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, राजस्थान राज्य आपण गुजरातमधले बघितले, राजस्थान म्हटलं की तुम्हाला एक ठिकाण परफेक्ट माहीत पाहिजे, ते म्हणजे कालीबंगन. हडप्पा पूर्व अवस्थेमधलं हे अवशेष जे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे नांगरणी म्हणतो ना आपण, शेतीची नांगरणी, त्याचे पुरावे कालीबंगन या ठिकाणी आपल्याला दिसतात. कशाचे? शेतीच्या नांगरणीचे पुरावे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हडप्पा संस्कृतीशी संबंधित आहे, हनुमानगड नावाच्या जिल्ह्यात आहे. आणि यस, घग्गर जिला आधी सरस्वती असं नाव होतं, तिच्या काठावरचं हे कालीबंगन आहे. उद्या असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. घग्गर जिचं जुनं नाव सरस्वती आहे हेही लक्षात ठेवा. ओके, महत्वाचं आहे. ऋग्वेदामध्ये किती सुक्ते आहेत? बघा, ऋग्वेदामध्ये सुक्ते असतात. एकूण वेद किती आहेत? वेदामधला सर्वात जुना वेद कोणता आहे? चौदा नंबरचा प्रश्न. बघा, तुम्हाला या ठिकाणी विचारलंय सुक्ते किती आहेत ऋग्वेदामध्ये? एक हजार अठ्ठावीस सुक्ते. आता हे सुक्त म्हणजे काय? जे स्रोत असतात ना ऋग्वेदामधले, त्या स्रोतांना सुक्ते असं नाव आहे. आणि सर्वात जुना वेद तुम्हाला विचारलेला आहे तो ऋग्वेद आहे. ऋग्वेद संहिता हा सगळ्यात जुना ग्रंथ आहे. जवळपास दहा हजार सहाशे श्लोक याच्यामध्ये आहेत. किती? दहा हजार सहाशे श्लोक. उद्या जर तुम्हाला श्लोक विचारले तर ते सांगता आले पाहिजे. सुक्ते त्यामध्ये सांगितले मी तुम्हाला की एक हजार अठ्ठावीस आहेत, स्रोत एक हजार अठ्ठावीस आहेत. आता वेद म्हणजे काय? वेदाज असं त्याला इंग्लिश शब्द आहे. एक प्राचीन ग्रंथ हिंदू धर्मातला सर्वात प्राचीन, त्याला श्रुती असाही शब्द आहे. कारण की ते म्हणजे लिहिलेले नव्हते कुठे, ऐकून ऐकून पुढे चालत आले ते. त्यामध्ये जीवनाचं ज्ञान होतं, मार्गदर्शन होतं. आणि ऋग्वेदांमध्ये मग वेदांमध्ये ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असे ते चार वेद होते. मग तुम्हाला या वेदांवर प्रश्न येतात की ऋग्वेद काय आहे? स्तोत्रे आणि मंत्रांचा संग्रह आहे, ज्यामध्ये देवांची स्तुती आहे. सामवेदामध्ये यज्ञात गायले जाणारे मंत्र आहेत. बघा, थोडंसं संगीतासंदर्भातला सुद्धा हा सामवेद आहे. यजुर्वेदामध्ये सुद्धा मंत्रांचा संग्रह आहे, धार्मिक विधींमधल्या, यज्ञामधल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा अथर्ववेद म्हटलं की जादू, औषधी आणि दैनंदिन जीवनाशी संबंधित मंत्र या ठिकाणी अथर्ववेदामध्ये आहे.
पुढे आहे प्राचीन इतिहास भारतातले कोणतं राज्य कामरूप म्हणून ओळखले जातं जातं कामरूप म्हणून कोणत्या राज्याला आम्ही ओळखतो? म्हणजे जुनं नाव त्या राज्याचं कामरूप असं होतं, ते राज्य आसाम आहे. रावी नदीचं ऋग्वेदिक नाव काय? बघा आता हे तुम्हाला संस्कृ सांस्कृतिक नाव विचारलं जातं. या ठिकाणी शब्द काय? ऋग्वेदिक नाव विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा आता या ठिकाणी रावी नदीचं नाव विचारलंय, ते पारुष्णी किंवा इरावती असं या नदीचं नाव आहे. आता झेलमचं सुद्धा एका परीक्षेला नाव आलं होतं, झेलम. झेलमचं वितास्ता असं नाव आहे त्या वेदकालामधलं. काय जी चिनाब आहे ना, चिनाब, तिचं आस्किने असं नाव आहे. हे मुद्दाम सांगतोय तुम्हाला मी, उद्या तुमच्याकडे एक तुमच्या नोट्समध्ये असलं पाहिजे, वाचलेलं असलं पाहिजे. सतलज जर विचारली, सतलजचं जे नाव आहे ऋग्वेदातलं किंवा वेदकालातलं, ते शतुद्री किंवा शितुद्री अशा पद्धतीचं आहे. थोडंसं वाचन असू द्या, मी म्हणत नाही तुमचं ते तोंडपाठच असलं पाहिजे, पण कानावरून गेलं असेल तरी उत्तर येऊ शकतात. संस्कृत महाकाव्य महाभारताचे लेखक कोण आहे? खरं म्हणजे हा प्रश्न मी आधी विचारला पण वेगळ्या पद्धतीने. ते बियास नदीमध्ये आपला उल्लेख आला होता. महर्षी व्यास जे का यांनी संस्कृत महाकाव्य लिहिलेलं आहे. जवळपास दहा लाख श्लोक या महाकाव्यामध्ये आहे, दहा लाख. जैनांचे शेवटचे तीर्थंकर कोण होते हा प्रश्न आहे पहिला एकवीस नंबरचा. आणि पुढचा आहे दिगंबर पंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? बघा आता जैनांचे शेवटचे तीर्थंकर तुम्हाला विचारले, शेवटचे म्हणजे कितवे आणि कोण, तर वर्धमान महावीर. आणि दिगंबर पंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे, तर जैन धर्माशी संबंधित आहे. दोन्ही प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. बघा या ठिकाणी वर्धमान महावीर तुम्हाला चित्रासहित दिलंय. कितवे होते तर चोवीसावे आणि शेवटचे तीर्थंकर. यांचा जन्म जर तुम्हाला विचारला तर इसवी सन पूर्वच्या पाचशे नव्याण्णवमध्ये जन्म झाला आणि पाचशे सत्तावीसमध्ये त्यांचं निर्वाण आहे आणि त्यांचं मूळ नाव हे वर्धमान आहे. ते चोवीसावे तीर्थंकर होते. सत्य, अहिंसा, अस्तेय आणि अपरिग्रह, ब्रह्मचर्य अशी पंचतत्वाची शिकवण त्यांनी दिली. हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. कठोर तपश्चर्या केली आणि पुढे मग त्यांचा हे आहे धर्माची स्थापनाच आहे. बौद्ध संघासाठी बनवलेले नियम कोणत्या नावाच्या ग्रंथात लिहून ठेवले? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बौद्ध संघ विनय पिटक, विनय पिटक नावाचा ग्रंथ आहे जो या ठिकाणचे हे नियम लिहून ठेवतोय. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. पुढे आहे गौतम बुद्धांनी त्यांचा पहिला उपदेश कोठे केला होता?
पहिला उपदेश जे करतायत गौतम बुद्ध ते सारनाथ या ठिकाणी करतायत. कुठे करतायत? सारनाथ नावाचं ठिकाण आहे. राज्य तुम्हाला सांगता आलं तर बेस्ट आहे. Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. डी एम ई आर भरती, वनरक्षक भरती, मुख्यसेविका, सरळ सेवेचे बॅचेस तुम्हाला या ठिकाणी ॲपवर भेटतील. फोन नंबर आहे, तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर किंवा प्ले स्टोअरला जा, Abhyas Katta ॲप सर्च करा, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. इसवी सन पूर्व तीनशे त्र्याऐंशीमध्ये दुसरी बौद्ध परिषद भरली. ती कोठे भरली होती किंवा कोठे आयोजित करण्यात आली होती? बघा बरं का, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. वैशाली नावाचं ठिकाण होतं, त्या ठिकाणी ही बौद्ध परिषद आयोजित केली गेलेली होती. ओके, वैशाली या ठिकाणी. आता गौतम बुद्ध बौद्ध धर्माचे संस्थापक, त्यांचं मूळ नाव सिद्धार्थ गौतम असं होतं. त्यांचा जन्म विचारला लुंबिनी, बोधगया या ठिकाणी त्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि बुद्ध म्हणून ते ओळखले जात आहेत. जागृत किंवा ज्ञानी असा बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे. जन्म लुंबिनी, सध्या नेपाळ या ठिकाणचं हे आहे. शुद्धोधन शाक्य वंशाचे ते राजे होते त्यांचे वडील आणि आई महामाया होती. त्यांचं लग्न यशोधरा यांच्याशी झालं होतं. राहुल नावाचा त्यांना मुलगा होता. हे महत्त्वाचं आहे तुम्हाला मुलं वगैरे त्यावर सुद्धा प्रश्न येतोय. वडिलांचे नाव विचारले जात आहेत. पुढे बोधिवृक्षाखाली बोधगयाला प्रा प्राप्ती होती त्यांना ज्ञानाची आणि मग ते बुद्ध म्हणून ओळखले जात आहेत. त्यांनी चार आर्य सत्य सांग सत्य सांगितले आणि अष्टांगिक मार्ग सांगितले दुःखातून मुक्ती मिळवण्याचे. ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पहिलं प्रवचन सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तन असं आपण त्या प्रवचनाला म्हणतो. पुढे शांतीचा संदेश आहे. कुशीनगर या ठिकाणी निधन आहे. प्रेम, शांती, समजूतदारपणा जगाला देण्याचं काम गौतम बुद्धांनी केलंय. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.